नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवर पाहायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर पाहूया आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अचलपूर. आवक झाली आहे तीनशे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक चौदा क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे सव्वीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे लातूर. आवक सात हजार एकशे आठ क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार सातशे सव्वीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे सोळा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे काटोल. आवक नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार तीनशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकोणसत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.